पण बाळांनो, खुर्चीवर जे बसलेत ना, त्यांचं तुमचा जन्म झाल्यापासून एकच स्वप्न आहे की माझ्या लेकराचं जे स्वप्न असेल ते पूर्ण करायचं. बाळांनो, तुमच्या स्वप्नांसाठी रात्रंदिवस कष्ट करणारे आई वडील तुमच्यासाठी सर्वस्व असले पाहिजे. ज्या उन्हामध्ये तुम्ही उभं राहू शकत नाही त्या उन्हामध्ये बिना चपलीचीही आई बाबा तुमच्यासाठी रानावनात काम करतात. तुम्हाला आई वडिलांचं खरं प्रेम जाणायचं असेल, कधीतरी रात्रीचं उठायचं, आपल्या वडिलांच्या पायावरची रग बाजूला करायची आणि वडिलांच्या पायाला पडलेले भेगा तुम्हाला जाणीव करून देतील की तुमच्यासाठी ते किती कष्ट करतात. आईच्या गालावरची रग बाजूला करायची आणि आईच्या गालावर पडलेले वांग तुम्हाला सांगून जातील की त्या आईने तिच्या सौंदर्याचं बलिदान केलं तुमचं भवितव्य घडवण्यासाठी. अशा आई वडिलांच्या डोळ्यात आपल्यामुळं अश्रू आले तर यासारखं मोठं पाप नाही. अहो, छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण आई वडिलांना हट्ट करतो. मला असला शूज घ्यायचंय, मला तसलाच बेल्ट घ्यायचंय, मला त्या सहलीला जायचंय, मला पैसे दे. बाळांनो, तुमच्या छोट्याशा हट्टासाठी तुमचे बाबा त्यांच्या मित्रांसमोर पैसे उसने घेतात, म्हणजे भीक मागतात. बाळांनो, तुमच्या छोट्या हट्टासाठी आई वडिलांना दुसऱ्यांपुढे हात पसरावे लागतील असला हट्ट कधीच करू नका. बाबा जर कधी रागात तुम्हाला बोलले तर तुम्ही सगळा राग तुमच्या आईवर काढता. आई तुला काही करत नाही असं तसं, आई म्हणते अरे जाऊ दे बाबा बोलले, नाही तू गप्प बस म्हणता. आणि आई म्हणते डबा तरी घेऊन जा, तुम्ही शाळेचा पण डबा घेत नाही, परत शाळेत सुटता का? तर तुम्ही आईवर रुसलेला असता. पण तासाने दोन तासाने तीच आई पाठीमागून डबा घेऊन येते. हे आईचं प्रेम असतं. आई वडिलांनी आपल्यासाठी कोणत्या हाल अपेक्षा सहन केल्या ते शब्दात नाही सांगू शकत, पण त्याची परतफेड करू शकतात ते फक्त आणि फक्त तुम्हीच. तुमच्या आई वडिलांच्या हृदयामध्ये समाधान आणि आनंद उभं करू शकता लेकरांना फक्त आणि फक्त तुम्हीच करू शकता. अनेक लेकरं असे ज्यांना आई नाहीत, बाबा नाही, पण तुमचं किती भाग्य आहे, तुमची आई आहे, तुमचे बाबा आहेत. आणि विशेष करून त्या आई वडिलांसाठी तुम्ही सर्वात एक नंबरच्या आहात, सर्वात महत्वाच्या आहात. आणि जर तसं नसतं तर कदाचित तुमच्या आई वडील आता तुमच्या समोर नसते, कुठेतरी काम करत असते, कुठेतरी बाहेर असते. आता तुमच्या शाळेतले काही विद्यार्थी त्यांच्या आई वडील नाही आले बाळांनो, त्यांना किती वाईट वाटत असेल. माझ्या आई आले असते, माझे बाबा आले असते तर मी पण त्यांची पूजा केली असती, त्यांना प्रदक्षिणा घातली असती, त्यांची आरती केली असती. पण बाळांनो, हे भाग्य तुम्हाला प्राप्त झाले. जीवनामध्ये काही करता नाही आलं तरी चालेल, पण आपल्या आई वडिलांना कधीच दुखवायचं नाही, कधी अंतर द्यायचं नाही. तर माझं आता आई वडिलांना सांगणं राहील की त्यांनी देखील मुलांनी आल्यापासून खूप काय काय केले. आई वडिलांना विनंती, त्यांनी मुलांच्या डोक्यावरून हात फिरवा, हात फिरवा, ताट बाजूला ठेवा आणि सर्वांनी आपल्या लेकरांना जवळ घ्यायचे. मुलांनी उभं राहा, चला आई जवळ जावा, लाड करा मुलांचा. वा वा, मुलांनी आईला मिठी मारा, चला बसा आईच्या मांडीवर. वा वा वा, हे प्रेम आहे, निरपेक्षतेचं प्रेम. आईला मिठी मारा, वा वा.
बाळांनो, या जगामध्ये आई वडिलांसारखं कोणी प्रेम करू शकत नाही. माता पितांनो, ज्या क्षणाला तुमच्या लेकराच्या डोळ्यात अश्रू आलता ना, त्याच वेळी समजायचं की तुमचे खूप धन्य झाली. अतिशय पवित्र आत्मा तुमच्या पोटी जन्माला आला. या लेकरांच्या मनात तुमच्याबद्दल अतोनात प्रेम असतं, पण त्यांना व्यक्त करता येत नाही. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनोरीच्या माध्यमातून तुम्हाला लेकरांचं खरं प्रेम, निष्पाप प्रेम तुम्हाला आज अनुभवता आलं. खरंच ती लेकरं धन्य, ते माता पिता धन्य. माझी इच्छा आहे की मुलांनी त्यांना आपल्या आई वडिलांबद्दल काय होतं त्याबद्दल दोन दोन शब्द मुलं बोलतील. तुमचं नाव काय?
राजवीर राहुल काळे.
राजवीर. कोण आहेत तुमचे पुढे बसलेले? आई बाबा. हा, पप्पांबद्दल सांगा, कसे आहेत पप्पा?
चांगले.
हा, अजून बोला बोला, कसे आहेत? तुम्हाला काय वाटलं आज पूजा करताना?
चांगले.
चांगलं वाटलं. द्या. हा म्हणा, आई बाबा तुम्हाला हा प्रॉमिस देतो इंजे. हा,
आई बाबा तुम्हाला
जोरदार टाळ्या माऊलींसाठी. वा, बसा. दीदी बोलतो तू? बरोबर. हा, तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आता दादाने सांगितलं आई तुम्हाला कसं वाटलं अजून?
चांगलं वाटलं.
हा, मग आई बाबांबद्दल कसं वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
चांगलं.
हा ना, का खूप काळजी घेतात तुमचे.
हो.
हा, तुम्ही त्यांना सांभाळणार शेवटपर्यंत, त्यांची आज्ञा कधी मोडणार नाही ना?
हो. नाही.
हा, तुम्हाला काय व्हायचं मोठे होणार तुम्ही?
डॉक्टर.
प्रॉमिस दे ना, द्या बरं. हा म्हणा.
मी डॉक्टर होणार.
हा, जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. वा, बोलतस बा. हा, बोला बोला.
माझे नाव आयुष आहे. माझे नाव आयुष अशोक काळे आहे. मला IPS व्हायचे आहे. मी वचन देतो की मी IPS होणार.
वा, आई काय करते तुमची?
आई शेतात काम.
हा, आईबद्दल सांगा थोडं, स्वभाव कसा आहे काय वगैरे.
आईचा स्वभाव मायाळू आहे. माझा रोज अभ्यास घेते आणि चुकलं की मारते.
<laughs> ठीक आहे, ऑल the best. सांगा, कोण आले तुमचं?
मी शुभ्रा, माझी आई आले. मी मोठा मला कलेक्टर बनायचे. मी मोठा होणार तर माझ्या आईसाठी होणार.
हा ठीक आहे. मग तुम्हाला आज मन का भरून येते? तुम्ही अनेकदा आईचं कधी कधी ऐकलं नसेल ना, रुसले असतील ना, तसं करायचं का? ते किती त्यांचा जीव असतो आपल्यावर, बरोबर ना? तुम्हाला आवडते?
हो.
मला तर खूप आवडते.
आई मला तर खूप आवडते.
हा, आणि खूप भाग्यवान आहात तुम्हाला अशी लेक तुम्हाला लाभली. तिचं प्रेम म्हणजे अश्रू आज डोळ्यातून बाहेर येते, म्हणजे तिचं प्रेम खूप आहे तुमच्यावर. आणि नक्की होशील बाळा, असे सदभागी लेकरांचंच भगवंत भवितव्य भलं करतो. बस, ऑल the best. दीदी तू बोलतेस ना? हा हो.
मला माझी आई खूप आवडते.
हा, सांगा कसं वाटलं तुम्हाला आईबद्दल सांगा, तुमची आई कशी?
छान.
अजून कष्ट करते, हे करते, ते करते, सांगा.
लाड करते.
माझी आई माझा खूप लाड करते.
ठीक आहे. तुम्हाला काय व्हायचं मोठेपणी?
डॉक्टर बन.
ऑलरेडी डॉक्टर बनणार तुम्ही. हा, द्या प्रॉमिस आहे.
आईला मी प्रॉमिस करते, मी डॉक्टर बनणार.
वा वा, ऑल the best तुम्हाला. घाबरायचं नाही बाळांनो, बोला बिंदास, आपली शाळा आहे ना.
माझ्या आई बाबांचं स्वप्न आहे मी डॉक्टर व्हावा. माझ्या आई बाबा शेतात काम करतात.
आई कशी, आईबद्दल सांगा. कष्ट करते, लवकर उठते.
आई रोज कष्ट करते.
लवकर उठते.
आई लवकर उठते.
माझा लाड करते.
माझा लाड करते.
मला समजून घेते.
मला समजून येते.
माझं कसलं ना.
माझं काय चुकलं ते माफ.
तुम्हाला काय व्हायचं मोठेपणी?
डॉक्टर.
ठीक आहे. बघा, हे प्रेम असतं बरं का. हे किती लहान, किती तुम्ही आता? तिसरी. तिसरी असणारी काय नाव? नाव काय? राजनंदिनी. हा, तिसरी असणारी राजनंदिनी. तिचं किती प्रेम आहे. तिथंच नाही, सगळ्या मुलांच्या तुमच्यामध्ये तेवढं पवित्र असतं, पवन प्रेम असतं, पण ते उघडं करावं लागतं. आणि ही नक्की पुढे जाऊन ह्या मुलांना आई वडिलांना खरं करून आज त्यांच्या जीवनाचा सर्वात आनंद ते त्यांचा अनुभव मी अशा रीतीने म्हटलंय की तिच्या मनात माझ्याबद्दल शब्दात न सांगता येणारं प्रेम आहे, पण तिच्या हावभावातून त्याला काम करू. नक्की तुमचं नाव पूर्ण कोणी त्याला दिलं. त्याबद्दल काय बोलताय तुम्ही?
आमची पण इच्छा आहे तिला डॉक्टर करायची. आमच्या दोघांची इच्छा आहे, आम्ही तिला डॉक्टर करणार आहे आणि खूप शिकवणार आहे.
वा वा, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आणि नक्की होईल, नक्की होईल.
माझी आई शेतात काम करते आणि आमच्यासाठी राबते. आम्ही तुझं स्वप्न आणि बाबांचं स्वप्न पूर्ण करणार आणि तू रडू नको, आम्ही तुझं स्वप्न पूर्ण करणार आणि मोठं होऊन काहीतरी बनणार.
वा वा, जोरदार टाळ्या दीदीसाठी. एवढ्या बालपणात एवढं समंजसपणा बोलते माऊली. ठीक आहे, ऑल the best तुम्हाला. कसा.
माझं स्वप्न आहे की मला डॉक्टर व्हायचे आहे. माझ्या मम्मीचं बी स्वप्न आहे डॉक्टर व्हायचं.
मम्मी ठीक आहे, हो तर मम्मी बद्दल सांगा.
माझी मम्मी छान आहे.
आमची कष्ट करते, लाड करते, समजून हा बोला.
आमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करते.
समजून घेते आम्हाला.
आम्हाला समजून घेते.
तुम्ही तिचं मन नाही दुखवणार.
मी तिचं मन नाही दुखवणार.
बाबा काय करतात सांगा.
बाबा गाड्यावर जातात रात्री 3 वाजता.
बाबा पण खूप काम करतात ना, तुमच्यासाठी करतात ना? मग तुम्ही त्यांची आज्ञा ऐकणार ना आता? हट्ट नाही ना करणार? हा, मोबाईल नाही घेणार म्हणा. आई, मी आता यापुढे मोबाईल नाही घेणार म्हणा. म्हणा म्हणा, तुम्ही म्हणा, आई यापुढे मी मोबाईल नाही घेणार म्हणा. म्हणतो.
आई, पुन्हा मी मुंबईला येणार.
जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. धाडस करा. हा चला. बोला बोला.
माझ्या आई बापाचं स्वप्न आहे की मी पैलवान व्हावं.
आणि होऊन दाखवा, उभं उभं राहा.
होऊन दाखवणार.
आणि आई वडिलांबद्दल थोडं सांगा, काय करतात बाबा? हा.
बाबा कामात कष्ट करतात खूप आणि शेतात खूप राबतात. मी मदत करणार त्यांना.
वा वा. तुमचं नाव सांगा.
गुरुज्ञा.
हा, ओके. हा, तुमचे पप्पा येत नाही? पप्पांबद्दल सांगा, कसे आहेत, काय करतात सांगा. हा.
पप्पा माझ्या दुकानात कटिंग करत असतात.
तुमच्यासाठी ते खूप काम करतात ना? हा, तुम्हाला काय वाटतं पप्पांबद्दल? आवडतात पप्पा?
हो. पप्पा, तुम्ही मला खूप आवडतं.
आई काय करते? आई पण खूप आवडते.
आई पण मला खूप आवडते.
हा, मग तुम्ही कधी मन नाही दुखवायचं ना बाबा? मन दुखवणार नाही मन ना? आज्ञा ऐकणार त्यांच्या.
आज प्रथमच हा कार्यक्रम आपले स्वप्नील महाराज काळाने असेल, त्यांची सर्व टीम असेल, आपले स्वप्नील महाराज काळाने असेल, त्यांच्याही मनापासून आभार मानतो की असा कार्यक्रम सोनोरी गावामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे. त्यांचे सोनोरी ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
जोरदार टाळ्या भाऊंसाठी, जोरदार टाळ्या.
माझी आई मला, मी आजारी झाले तर रात्रभर माझं तिच्या मांडीवर माझं डोकं ठेवून रात्रभर जागी असते. आजारी झाले तर मला खूप छान वाटतं आणि प्रेमळ सुद्धा आहे. माझ्या बाबांचं स्वप्न आहे की मी अधिकारी व्हावं, तर मी अधिकारीच होणार आहे. मी खूप मेहनत करीन, मी खूप मेहनत करणार आणि अभ्यास रात्रंदिवस अभ्यास करणार आणि अधिकारीच होणार.
वा. बघा, ही लहान लेकरं आई वडिलांच्या सगळ्या गोष्टी नोटीस करतात बरं का. तिला आजारपणात आईने तिच्यासाठी कशी काळजी घेतली हे जसंच्या तसं तिच्या हृदयावर स्थित झालेलं आहे. ती कधी आईला अशी एखाद्यात म्हणली नसेल काय तू माझ्यासाठी हे केलं ते केलं, पण आज हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला ना, या कार्यक्रमाच्या माध्यमातून तिला आपल्या भावना आईसमोर व्यक्त करता आल्या. दीदीसाठी जोरदार टाळ्या. नक्की अधिकारी होशील बाळा. बोला बोला.
माझे नाव दिव्या नवनाथ काळे व माझी आई बाबा खूप कष्ट करतात शेतात रात्रंदिवस. मी असं त्यांचं म्हणणं आहे की मी मोठं होऊन पोलीस बनाव आणि मला बी असं वाटतं मोठं होऊन पोलीस बनाव. असं कधी होईल मी मोठी होईल आणि पोलीस बनेल.
आणि आईबद्दल सांगा, आई कशी आहे, काय आहे, किती कष्ट करते?
आई सुंदर आहे, मी प्रेमळ बी आहे. मला खूप आनंद वाटतो. मी आजारी झाले की मला दवाखान्यात घेऊन जाती, म्हणजे प्रेम करते माझ्या आजारी झाले तरी.
पप्पा?
पप्पा बी मग
पप्पा कसे आहेत?
पप्पा बी सुंदर आहेत.
पप्पांचं म्हणणं आहे मोठं होऊन असं पोरीने काहीतरी बनलं पाहिजे, मोठं होऊन अभ्यास केला पाहिजे चांगला, पोलीस व्हावं.
प्रॉमिस देतो आई बाबांना, आई बाबांना प्रॉमिस देतो पोलीस होणार.
आई बाबा, मी तुम्हाला प्रॉमिस देते, मी मोठं होऊन पोलीस बनणारच.
वा वा, जोरदार टाळ्या दीदीसाठी, जोरदार टाळ्या. बोलताय? ठीक आहे माऊली, बोलताय तुम्ही? हा.
माझे नाव शुभ्रा गणेश कामटे. माझी मम्मी खूप सुंदर आहे. माझी मम्मी माझ्यावर खूप लाड करते, प्रेम करते. माझी मम्मी शेतात कष्ट करते, राबते.
त्यांच्या कष्टाचं चीज करेन, त्यांच्या कष्टाचं चीज करेन.
मी त्यांच्या कष्टाचे चीज करेन.
तुम्हाला काय व्हायचे मोठेपणी?
मला मोठेपणी पोलीस व्हायचे.
प्रॉमिस.
मी मम्मीला प्रॉमिस देते की मी मोठी होऊन पोलीस होणार.
जोरदार टाळ्या दीदीसाठी. बसा.
माझी मम्मी खूप कष्ट करते. मम्मीला असं वाटतं मी मोठं होऊन पोलीस बनाव. मी होऊन दाखवेन.
बाबांबद्दल.
बाबा रोज कष्ट करतात. बाबांना असं वाटतं मी पोलीस बनाव. बाबांना प्रॉमिस देते मी पोलीस बनणार.
All the best. जोरदार टाळ्या दीदीसाठी.
माझं नाव राजनंदिनी आहे. माझ्या आईचं स्वप्न आहे IT engineer बनावं. मी रोज नीट वागेल, मी हट्ट कमी करेल.
मग ऐका बरोबर, आई कशी ते सांगा, काय करते, कष्ट करते.
आई आणि बाबा खूप कष्ट करतात. मी कष्टाचं प्रेम पाळेल त्यांचं. आई बाबा खूप छान दिसतात. मला त्यांचं प्रेमाचं पालन करावं लागेल.
त्यांचं कधी मन
मी त्यांचं कधी मन दुखवणार नाही. माझं काय चुकलं असेल तर मला माफ करा.
जोरदार टाळ्या दीदीसाठी.
माझ्या आई वडिलांची इच्छा आहे की मी कीर्तनकार होणार. मी इच्छा पूर्ण करेन.
हा, आई कशी, आई बद्दल सांगा. आई काही कष्ट करते, तुमचा लाड करते, सांगा सांगा आई कशी सांगा. रडू नका, आई बद्दल सांगा सांगा सांगा. आई मला खूप आवडते. मन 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 माहिती सगळी बघते. हा, आता त्याच्या डोळ्यातून अश्रू राहते. हे कुठं अश्रू त्यांना पाहायला भेटले असते. जी मुलं चॉकलेटसाठी, पैशासाठी, मोबाईलसाठी रडणारी मुलं आज आई वडिलांच्या प्रेमासाठी रडता येते. या दादासाठी जोरदार टाळ्या. ताई बोलते दोन शब्द.
कार्यक्रम खूप छान वाटला आणि त्यात तुम्ही इथं आल्यावर त्यात अजूनच कार्यक्रम उठून आला. एवढे बोलून मी छोटस बोलू.
धन्यवाद. हा, तुमचं नाव काय?
सारिका.
हा, सानिका.
सारिका.
सानिका, तुम्हाला कसं वाटलं हा कार्यक्रम पाहिलं?
खूप छान वाटले. मला खूप दुःख झाले की माझे आई बाबा आले नाही.
खूप कष्ट करतात. माझे पप्पा आज इथे नाही आले तरी त्यांचं स्वप्न आहे मी पोलीस हो, मोठं हो. माझ्या आईचे पण स्वप्न आहे मी मोठं हो.
पोलीस होऊन
मी पोलीस होऊनच दाखवणार. आई बाबा तुम्ही इथं नाही तरी माझं आई बाबावर खूप प्रेम आहे.
ठीक आहे, ठीक आहे, बसा.
स्वप्न आहे की मी मोठेपणी डॉक्टर बनावे.
तुम्ही होऊन दाखवणार ना? तुम्ही किती आता? बस लहान मुलांना भावना.